चला तर आज बनवूया हिवाळा स्पेशल ड्रायफ्रूट्स लाडू. कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकायचं. तूप गरम झाल्यानंतर अर्धा कप बदाम, अर्धा कप काजू, अर्धा कप अक्रोड छान तुपामध्ये परतून घ्यायचे, काढून घ्यायचे. कढईमध्ये टाकायचे अर्धा कप पिस्ता, अर्धा कप भोपळ्याचे बी, अर्धा कप मगज बी, अर्धा कप सूर्यफुलाच्या बिया, अर्धा कप काळा मनुका, अर्धा कप मनुका. स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. 2 चम्मच खसखस टाकायची, मिनिटभर परतून घ्यायचं. मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरवर थोडं थोडं जाडसर असं फिरवून घ्यायचं. अर्धा किलो बिया नसलेले खजूर मिक्सरवर फिरवून घ्यायचे. डिटेल मोठा video ranjita dhadse या यूट्यूब चॅनलवर आहे, तो video नक्की बघा. बारीक केलेले खजूर जाड गुळाच्या कढईमध्ये काढून घ्यायचे. कढई गॅसवर ठेवायची, 1 चमच तूप टाकायचं. खजूर छान सॉफ्ट झाले, छान असा गोळा झाला. गॅस बंद करायचा. ड्रायफ्रूटची पावडर टाकायची. 9 ते 10 विलायची कुटून टाकायची. मिक्स करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं मिश्रण घेऊन छोटे छोटे असे गोल गरगरीत लाडू बनवून घ्यायचे. अगदी 10 मिनिटात हेल्दी लाडू तयार आहेत आपले. व्हिडिओला लाईक करायला विसरू